तुम्हाला काय वाटतं, मी एवढी ऍक्टिव्ह कशी? याचं रहस्य आहे Advik nine pure noni enzyme.
तुमच्या आरोग्यासाठी Maharashtra Bazaar Peth घेऊन आली आहे तीनशे वर्षाहून जुने एकशे साठ पेक्षा जास्त पोषक तत्वे आणि सातशेहून अधिक फायटो केमिकल्स असलेले शंभर टक्के शुद्ध शाकाहारी नोनी अर्क ADVIK nine pure noni enzyme, ज्यामध्ये आहे नैसर्गिक एन्झाईम अँथ्रागुइनोन आणि पोलिसेकेराड जे रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. यामधील प्रॉक्सेरोनियचे घटक खजिने तसेच व्हिटॅमिन ए आणि सी शोषण्यास मदत करतात. नोनी हे एकमात्र असे फळ आहे ज्यामध्ये झेरोनिन नावाचा चमत्कारी घटक आहे, ज्याच्या गुणधर्मामुळे शरीरातील खराब झालेल्या पेशींची दुरुस्ती होते. याचे सेवन तीनशे अधिक रोगांवर गुणकारी ठरते. एक दीर्घकाळ आणि निरोगी जीवन जगण्यासाठी ADVIK nine pure noni एन्झाईमचे सेवन करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा nine six double nine six eight nine seven two eight व eight two nine one six eight one eight seven five. Website आहे W W W dot M B P eighteen K dot com.